नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत लासलगाव, कळवण आणि देवळा या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव, तसेच मनमाड या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दुपारनंतरची ही ताजी अपडेट आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा दुपारनंतरचा कांदा बाजार भावाचा रिपोर्ट. तर बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळ कांद्याला लासलगाव विंचूरमध्ये आवक सहा हजार शंभर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर पाचशे तर सर्वसाधारण दर मिळाला तेराशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर नवीन कांद्याला लासलगावमध्ये लाल उन्हाळ कांद्याला चौदाशे एक्कावन्न रुपये क्विंटल कांदा विकलाय लासलगाव विंचूरमध्ये. तर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. कांदा आहे उन्हाळी, आवक आहे चार हजार क्विंटलची. तर चांदवडमध्ये कमीत कमी दर सहाशे तर सर्वसाधारण दर तेराशे तीस आणि जास्तीत जास्त दर पंधराशे तेवीस रुपये क्विंटल कांदा विकलाय चांदवडमध्ये उन्हाळ कांदा. तर चांदवडमध्ये चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. कांदा उन्हाळी कमीत कमी दर तीनशे तर सर्वसाधारण तेराशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर इथं पंधराशे ऐंशी रुपये क्विंटल पिंपळगावमध्ये कांदा विकलाय. तर देवळा बाजार समिती कांदा आहे उन्हाळी, आवक दोन हजार क्विंटलची. तर देवळ्यामध्ये कमीत कमी दर पाचशे तर सर्वसाधारण बाराशे पंचवीस आणि जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल देवळा बाजार समितीत कांदा विकलाय. तर हे होते दुपारनंतरची कांदा बाजार भावाची अपडेट.